नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आज दीड दिवसांचे गणपती निघालेले आहेत आणि आमच्या इथे पण जोरशोरसे तुम्हाला ऐकू येईल थोडं थोडं तर अं, चालू आहे, अं, मिरवणूक चालू आहे इथे. आणि दीड दिवसांचे बरेचसे गणपती गेलेले आहेत आज, म्हणजे स्वस्थानी गेलेले आहेत. आणि अं, आज ऋषीपंचमीसुद्धा आहे आणि नेहमीप्रमाणे आपली लिओची मम्मी ऋषीपंचमीची भाजी नेहमीच बनवत असते आणि मी तिथे नेहमीच जात असते. जवळजवळ मला वाटते दहा ते पंधरा वर्ष झालं या गोष्टीला. ऋषीपंचमीच्या दिवशी लिओच्या मम्मीकडेच जेवायला असते, कारण अं, हक्काचं घर आहे आपलं बाबा. आणि हे अं, जेवण वगैरे मी काहीच बनवत नाही ऋषीपंचमीचं वगैरे, मला त्यातलं काही जमत पण नाही. पण अं, लिओची मम्मी हे नेहमीच अं, ऋषीपंचमीची भाजी बनवत असते. बरं, ती काय एवढी एवढी अशी नाही, मोठं पातेलं भरून जवळजवळ चार ते पाच किलो भाजी होत असते त्याची नेहमीच, कारण डबे दिले जातात, त्याच्यानंतर ना शेजारी पाजारी सगळ्यांना ती भाजी पुरवली जाते. आणि आजच्या दिवशी ह्या भाजीला खरंच खूप छान अशी टेस्ट असते. तर या भाजीमध्ये काय काय आहे हे लिओची मम्मी सांगणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे लिओची मम्मीने मला सांगितल्यानंतर ना मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो अशा पद्धतीने आपण आज खाणार आहोत ऋषी पंचमीची भाजी. सो तुम्ही पण या माझ्याबरोबर ऋषी पंचमीची भाजी खायला. हे माझे लिवडी इकडं झोपू करतोय, झोपू आहे ना लिऊ बाबू, ए लिऊ बाबू. नाही, आम्हाला आता जाग येणार नाही, आमचं पोट भरलेलं आहे आणि आम्ही आता झोपणार आहोत. झोप बाळा झोप. ही आहे ऋषी पंचमीची भाजी. याच्यामध्ये आहे घोसावळ, दोडका, पडवळ, कोबी, फ्लावर, तोंडली, शेंगदाणे, डाम, अं, मक्का, गवार, भेंडी, अं, फरसबी, अं, अजून काय ग लिओची मम्मी, अजून काय? फली, फली, हा, भोपळा आणि फली, हा फली, घेवडा, म्हणजे त्याला फली म्हणतात हिंदीमध्ये, घेवडा.
भोपळा, भोपळा. हा,
आणि ही मक्या मक्याची नाही, हा सॉरी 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 ही तांदळाची भाकरी आहे आणि ही मटकीची भाजी केलेली आहे आणि ही अशीच तिने बनवलेली आहे. पण ही भाजी महत्वाची आहे आणि आता आम्ही ऋषी पंचमीची भाजी खात आहोत, तर तुम्ही सुद्धा या ऋषी पंचमीची भाजी खायला.